मंडळी, वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की काही गोष्टी अशा आहेत ज्या कधीच रिकाम्या ठेवू नयेत. जर त्या वस्तू रिकाम्या राहिल्या तर घरात नकारात्मक ऊर्जेचा निवास होतो, तसेच सुख समृद्धी येत नाही. जीवनात प्रत्येक पावलावर अडचणींचा सामना करावा लागतो, तसेच वारंवार आर्थिक संकटे येत राहतात. चला तर मग पाहूया त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या रिकामी कधीच ठेवू नयेत. सगळं काही नीट सुरू असतं, आयुष्यात सुख शांती समाधान असते, पण अचानक काहीतरी होते, घरात अडचणी येतात, तुम्हाला किंवा घरातील सदस्यांना त्रास होऊ लागतो. यामागे एक गोष्ट असू शकते, ती म्हणजे घरातील काही वस्तू रिकाम्या राहिलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा दुष्परिणाम तुमच्या प्रगतीवर होतो. कधी कधी गोष्टी खूप लहान वाटतात, पण त्याचा मोठा दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. जीवनात नकारात्मकता आणि एकामागोमाग एक नवीन संकट येऊ लागतात. त्यामुळे जीवनाच्या विकासासाठी आणि समृद्धीसाठी घरात या वस्तू कधीही रिकाम्या ठेवू नयेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत ते पाहूया. पहिले आहे धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे ज्यात तुम्ही धान्य भरून ठेवता ते रिकामे ठेवू नका. समजा ते रिकामे राहिले तर तुमच्या प्रगतीला अडचणी निर्माण होतील. भरलेले धान्याचे कोठार घरात सुख समृद्धी घेऊन येतात. जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करा, कारण माता अन्नपूर्णा धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. माता अन्नपूर्णाची पूजा केली तर घरातील अन्नाचा धान्याचा साठा कधीही रिकामा राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधील बादली कधीही रिकामी ठेवू नका. रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा आणते, ज्यामुळे विविध समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही बादलीचा वापर करत नसाल तरी त्यात पाणी भरून ठेवा. कडा नसलेली किंवा तुटलेली बादली वापरू नका. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरणे योग्य आहे. बादलीचा वापर झाल्यानंतर बादली पाण्याने भरून ठेवा, ती रिकामी कधीही ठेवू नये. देवघरातील जलपात्रे रिकामी ठेवू नका. देवघरात पूजा साहित्यासोबत जलपात्र ठेवतो. देवाला नैवेद्य दाखवताना त्यांना पाणी सुद्धा जलपात्रात ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील जलपात्र रिकामी ठेवू नये. पूजा केल्यानंतर जलपात्रात पाणी, गंगाजल आणि एक तुळशीपत्र त्यात ठेवावे. असे मानले जाते की देवांना सुद्धा नैवेद्यासोबत पाणी ठेवणे गरजेचे आहे. पाण्याने भरलेले जलपात्र देवघरात ठेवले तर देव समाधानी राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. जर देवघरातील जलपात्र रिकामे असेल तर घरात नकारात्मक प्रभाव राहतो, तसेच आर्थिक संकट येतात. म्हणून देवघरात जलपात्र कायम भरलेलेच असावे. मंडळी, तिजोरी किंवा पर्सही रिकामी ठेवू नये. तिथे थोडे पैसे किंवा धनसंपत्ती ठेवायलाच हवी. रिकामी तिजोरी किंवा पर्स तुम्हाला गरिबीकडे घेऊन जाते. तिजोरीत किंवा पर्समध्ये नेहमी थोडे तरी पैसे किंवा चलनी नोटा ठेवाव्यात. तिजोरीत तुम्ही गोमती चक्र, शंख, अगदी कवडीही ठेवू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, आणखीन एक मजेशीर गोष्ट म्हणजे जिभेला ठेवू नका रिकामे. हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की काय म्हणायचे आहे.
जीभ हे देखील सुख समृद्धीसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे बोलता त्यावरून तुम्ही कसे आहात ते समजते. म्हणूनच कदाचित आपल्याकडे जिभेला लगाम घाल, जिभेला हाड आहे असे म्हटले जाते. जीभ रिकामी ठेवू नका याचा अर्थ आहे कोणालाही अपशब्द बोलू नका. घरातील ज्येष्ठांचा अपमान करू नका. तुम्ही अपशब्द बोललात किंवा कोणाचा अपमान केला तर माता लक्ष्मी नाराज होते आणि आर्थिक संकटे येऊ लागतात. शिवाय तुमच्या घरातील फुलदाणी ही फक्त घराचं वातावरणच प्रसन्न करत नाही तर तुमच्या नात्यांना देखील फुलवण्याचं काम करते. पण जर तुमच्या घरातील फुलदाणीच रिकामी असेल तर घरात एक प्रकारे एकाकीपणा येतो. वास्तुशास्त्रानुसार जर तुमची फुलदाणी रिकामी असेल तर ती तुमच्या नातेसंबंधातील एकाकीपणा, एकलकोंडेपणा निर्देशित करते. त्यामुळेच घरात कधीच रिकामी फुलदाणी ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पिण्याचे पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नयेत. शास्त्रात पाण्याला माता लक्ष्मीचे रूप मानले आहे. पाण्याचे भांडे रिकामे ठेवल्यास देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपते. यासाठीच पिण्याचे पाण्याचे भांडे नेहमी नेहमी स्वच्छ करून अवश्य भरून ठेवावे. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घराच्या छतावर चुकूनही कचरा ठेवू नये. या गोष्टी छतावर ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे घराच्या छतावर कोणताही कचरा किंवा जुनी खराब वस्तू ठेवली असेल तर ती घराबाहेर फेकून द्या. घराच्या छतावर जुना कचरा ठेवला असेल तर तो लगेच बाहेर काढा, कारण घरात रद्दी आणि जुने कागद ठेवणे आई लक्ष्मीला आवडत नाही. अशा परिस्थितीत तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. म्हणूनच जुनी कागदपत्रे किंवा मासिके गच्चीवर ठेवू नयेत. घराच्या छतावर टाकाऊ झाडे, माती किंवा धूळ साचू देऊ नका. छतावर घाण साचू देऊ नका आणि नेहमी स्वच्छता ठेवा. वेळोवेळी छताची साफसफाई केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. घराच्या छतावर झाडू, गंजलेला लोखंड किंवा निरुपयोगी लाकडाचे तुकडे कधीही ठेवू नये. या वस्तू छतावर ठेवणे अशुभ मानले जाते. या गोष्टी छतावर ठेवल्याने घरात दारिद्र्य येते. कपडे सुकवण्यासाठी छताला दोरी बांधली तर ती बांधल्यानंतर दोरीचा गट्टा कधीही छतावर ठेवू नका. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. जर दुर्दैव तुमचा पाठलाग करत नसेल किंवा तुमच्या आयुष्यात काही अघटित घडत असेल तर वास्तूनुसार घराचे छत नेहमी पाण्याने धुत राहा. छत नेहमी स्वच्छ ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, आपल्या घरामध्ये तुटके फुटके भांडी, काच, आरसा, इलेक्ट्रिक सामान, फोटो, फर्निचर, पलंग, घड्याळ, दिवा, कुंचा, कप व इतर असे कोणतेही सामान घरात ठेवणे उचित नाही. याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास झेलावा लागतो. या वस्तूंमुळे वास्तुदोष उत्पन्न होत असून अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. याशिवाय घरामध्ये महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहालाचे चित्र, बुडत असलेली नाव किंवा जहाज, फवारे, जंगली जनावरांचे चित्र, काटेदार झाडांचे चित्र घरात लावू नये. याने मनावर वाईट परिणाम होतो आणि सतत या फोटोंना पाहिल्यामुळे नकारात्मक भाव विकसित होतात. याने जीवनात चांगल्या गोष्टी घडणे बंद होऊन जातात. असे म्हणतात की महाभारताच्या चित्रामुळे घरात क्लेश वाढतो.
मंडळी, नटराजाची मूर्ती ठेवावी की नाही याबद्दल मी आधीच एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. याशिवाय ताजमहल एक कबर आहे, त्यामुळे याने मानसिकता नकारात्मकता होते. बुडत असलेल्या जहाजाचे चित्र आपले सौभाग्य बुडवून देतं, याने संबंध बिघडतात. फवारे जात चित्र लावल्याने घरात येणारा पैसा वाहता पाण्यासारखा वाहून जातो. तसेच जंगली जनावरांचे चित्र लावल्याने घरातील लोकांचे स्वभावही तसेच होऊ लागतात आणि काटेदार झाडं आपल्या जीवनात काटे पेरतात. म्हणून फोटो किंवा पेंटिंग लावताना वास्तूकडे लक्ष द्यायला हवे. वाळलेले झाड, उजाडलेले गाव, पसरलेले घर व इतर चित्र कलात्मक वाटत असले तरी त्याने नकारात्मकता पसरते. अधिकच्या लोकांकडे घरातील अलमारी किंवा दिवाणपेटीत जुन्या कपड्यांची पोटली असते. अनेक अनुपयोगी कपडे लोक तिजोरीमधल्या खालील बाजूला ठेवून देतात. फाटक्या चादरी आणि कपड्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे वस्त्र दान केले पाहिजे किंवा त्याचा तात्काळ इतर कामांमध्ये वापर केला पाहिजे. लोक घरामध्ये आटाळ किंवा भंगार जमा करून ठेवतात, यासाठी वेगळी भंगार खोली असायला हवी. जुने तुटके फुटके जोडे, चपला आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतात, यांना आधी घरातून बाहेर काढा. घरातील गच्चीवर पडलेला भंगार देखील पैशाच्या कमीला कारणीभूत ठरतो. याशिवाय कधीही फाटलेला पर्स वापरू नये. पर्स किंवा तिजोरीत पवित्र वस्तू ठेवाव्यात. पर्समध्ये किल्ली किंवा कोणत्याही प्रकारची अपवित्र वस्तू ठेवू नये. पर्स आणि तिजोरीत देवांचे चित्र ठेवू शकता. पूजेची सुपारी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र इत्यादी वस्तू देखील ठेवू शकता.